अठ्ठावीस फेब्रुवारीला संकष्ट चतुर्थी आहे. नावावरतीच सगळं काही येऊन जातं, तर त्याचा अर्थ असा आहे की संकटांना हरवणारी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला जीवनातील संकटांना रामराम करायचा असेल तर त्यांनी या दिवशी उपवास नक्कीच करावा. रात्रीच्या चंद्राचे दर्शन होईपर्यंत रात्रीच्या चंद्रदर्शनाच्या आधी श्री गणेशाची धूप, दीप, आरती याप्रमाणे पूजा करून एक माळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा आणि सिंदूर यांचा अवश्य समावेश करावा. आणि हा या पूजेमध्ये माता पार्वतीला गणेशांसोबत ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण या दिवशी गौरी गणेशाचे पूजनाचे विधान आहे. पूजा झाल्यानंतर चंद्राला कच्च्या दुधाचा अर्घ द्यायचा आहे, तरच आपला उपवास सोडायचा असतो. चंद्रोदयाची वेळ काय आहे बरं? रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी. ही संकष्ट चतुर्थी दर महिन्याला येते. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला संकटातून खूप कष्ट झालेले असतील, आपण खूप हरलेलो असेल तर या व्रताचे पालन अवश्य करायचे. लवकरच या व्रताचे चमत्कार तुम्हाला दिसून येतील. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.